आता बातम्या पाहूया अर्थसंकल्पासंदर्भात. आज केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाला आणि या अर्थसंकल्पामध्ये हे अर्थसंकल्प सादर होताच सोनं स्वस्त झालंय. मुंबईमध्ये पाच हजारांना सोनं स्वस्त झालंय, तर जळगाव आणि पुण्यामध्ये तीन हजारांनी सोनं स्वस्त झालंय. तर ही बातमी आपण बघूच, मात्र एक बातमी समोर येते आहे. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत रावसाहेब दानवे यांनी विधान केलेलं आहे. रावसाहेब दानवे यांनी मविआला मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्यायचं नाही असं विधान केलंय. रावसाहेब दानवे यांचं विधान पाहूयात.
याला मताचं राजकारण करायचं आहे, मराठा समाजाशी काही देणं घेणं नाही यायला. आता माझ्या विरुद्ध निवडून आलेला खासदार काळे, त्याने सांगितलं मी लोकसभेमध्ये मानतो की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे.
बिलकुल.
माझी ज्या लोकांच्या समोर मागणी आहे त्यांना म्हणा असं मांडा तीनशे सत्तर खाली. लोकसभेमध्ये असा एक कागद घ्यायचा असतो, तीनशे सत्तर खाली मांडायचं असतं, वाचलं की झालं मोकळं. तसं नाही, वाचताना असं म्हणा की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, तर ती मागणी खरी ठरल. पण तुम्ही जर म्हणताल मराठाला आरक्षण द्या, मराठाला आरक्षण द्या, अरे हे तर ते प्रेमपत्र लिहिल्यासारखं आहे. त्या तीनशे सत्तर खाली जर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण मागसाल तर तुम्ही काँग्रेसची भूमिका म्हणून ज्या भूमिका जाहीर करा, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या.
जी.
माझं मत आहे की असं ते मांडणार नाहीत.
नाही, पण दानवे साहेब, हां, त्यांनी केलंच ना. तुम्ही स्वतः अमोल कोल्हेंचं वक्तव्य ऐकलं असेल, त्यांनी जाहीर सांगून टाकलं की मराठ्यांना आरक्षण देताना इतर कोणाच्याही आरक्षणाला धक्का लागता कामा नये, हे त्यांनी सांगितलं.
आता काय राहिलं मग? मग आता समाजाने त्यांना कटघरात उभं केलं नाही पाहिजे का?
हां, नाही, पण हे समाजाला तुम्ही विचारलं पाहिजे.
विधानसभे विधान विधानसभेला मतं मागण्याचं नाक आहे का त्यांना? आता हे विधानसभेला मतं मागू शकते का? मराठा समाज काही इतका येडा नाही आहे, पळून निघालेला समाज आहे, सगळ्यांवर नजर ठेवून आहे, माझ्यावर बी आहे आणि त्यांच्यावर बी आहे.